अनिल डाहेलकर यांनी केला मरणोपरांत नेत्रदानाचा संकल्प. मुर्तिजापूर, युवाश्री. अनिल डाहेलकर (आकाश) अनेक संस्था, मंडळ, संघटनांचे पदाधिकारी व सदस्य असून त्यांची ओळखच नाही. सामाजिक क्षेत्रात त्यांच्या कार्याची छाप संपूर्ण जिल्हाभर उमटली आहे. त्यांच्या सुस्वभावी, सहयोगी सहकार्याची भूमिका आणि सेवाभावी व्यक्तिमत्वाने अनेक जन आपसूकच त्यांच्याकडे ओढले जातात. त्याचा प्रत्यय त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पाहावयास मिळाला. संत गाडगेबाबा स्मारक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्री संत गाडगेबाबा यांना अभिवादन करून कुष्ठधाम येथील रोगमुक्त वृद्धांना मिष्ठान्नाचा अल्पोहार देऊन वाढत्या तापत उन्हापासून वाचता यावे याकरिता सुती कापडाचे दुपट्टे देण्यात आले. तर छावा संघटनेच्या वतीने श्याम पॅलेस येथे केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. ज्येष्ठ पत्रकार बंधू दीपक अग्रवाल यांच्या परसबागेत पाखरांची पाणेरी लावून शंभर पाणेरी लावण्याचा संकल्प पूर्ण केल्यानंतर शिध्दार्थ विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अर्चनाताई तायडे यांच्या व शिक्षकवृंदाच्या उपस्थितीत फळवृक्षाचे वृक्षारोपण केले. तर अनिल डाहेलकर यांनी त्यांच्या एकवीस वेळी रक्तदानाचा संकल्प पूर्णत्वास नेत मरणोपरांत अकोल्याच्या मेडिकल कॉलेज अंतर्गत नेत्रदानाचा संकल्प नोंदविला आहे. अनिल डाहेलकर संकल्प उपक्रमांच्या कार्यक्रमावेळी संत गाडगेबाबा स्मारक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल टिके, कार्याध्यक्ष अरविंद तायडे, संस्थापक व मार्गदर्शक सुभाष टाले, सामाजिक युवा कार्यकर्ते हर्षल साबळे, श्याम हेंगड, गोल्डन किड्स इंग्लिश कॉन्व्हेंटचे मुख्याध्यापक धनराज वानखडे, कलाविष्कार संस्थेचे मिलिंद इगळे, रितेश शिंदरकर, निलेश चहाकर, सृजन साहित्य संघाचे रवींदर जवादे, अंकुर साहित्य संघाचे राजेंद्र भटकर, बाळासाहेब निंबाळकर, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश जोगळे, आई बाबा फाउंडेशनचे गजानन चव्हाण, चंदरमणी वानखडे, आदर्श माजी सरपंच पुनाजी खंडारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष बाळासाहेब खांडेकर, सुधीर शेवाणे, बाळासाहेब मोखडकर व डॉक्टर वानखडे आदींनी सहभाग दिला. तसेच नेहरू युवगजानन मूर्तिजापूर, संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठान, प्रेरणा लोकहित मित्र बहुउद्देशीय संस्था व तरुणाई फाउंडेशन आदी संस्थांनीही सहकार्य सहभाग नोंदविला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.